नमो बुद्धाय, नमो संविधान, जय शिवराया.
जय शिवराय.
आम्ही फिरायला आलेलो आहो सकाळी सकाळी गार्डनला.
हा, फिरायला आलो.
तर गार्डन बघू शकता तुम्ही कशी मंडळी आहे, कसे व्यायाम वगैरे करतात ते पहा.
फिरायला आलो आम्ही. चला. पहा.
आणि
चला, हां, चला ना तिकडं.
असं हातात खाली खाली धरल्यासारखं.
धरा बाई, इथं हात लावा, इथं धरा, इथं इथं या हातानं धरा, इथं, इकडं नाही, इकडं हे होते. हां,
वर सर.
इकडं नका हात लावू. आलं दिसतं का मी? जय भीम, नमो बुद्धाय, जय शिवराया. पहा, आम्ही फिरायला आलो, कारण की हे बाई दुखा लागलं, हे दुखा लागलं, त्याच्यामुळं का नाही व्यायाम करायला आलो. म्हणत चला व्यायाम करू तरी, दवाखाना करू करू थकली. हे भाई हे दुखा लागलं, हे आणि आता हे हात दुखा लागला, त्याच्यामुळं सकाळीच व्यायाम करायला आली मी गार्डनमध्ये. हे बा, तुम्हाला गार्डन दाखवतात आम्ही. चला.
खाली करा.
दिसत नाही ना? गार्डन आहे, पळायला आले. चला. हे गार्डन आहे. गार्डनाचा बाय लेकरं आणि व्यायाम करतात, बाकी ते ॲक्टिंग करतात. नाही का? व्यायाम करतात. हा, किती लेकरं हो का? हे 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 का बा, हे व्यायाम करतात, सकाळी सकाळी व्यायाम करतात. म्हणजे पोलीस भरतीच्या भरत्या, कोणत्या नोकरीच्या. ह्या बा इकडं आहे ना, गार्डनमध्ये फिरायला आली सकाळी सकाळी. 2 दिवस झाले आले बरं, पण म्हणलं चला व्हिडिओ काढा, तर काढणंच आहे ना. पण आज कानी घेऊन आले मोबाईल, म्हणलं चला काहीतरी दाखवा म्हणलं यांना पाहासाठी.
नाही का गार्डन आहे पूर्ण मोठं गार्डन आहे, पण एवढा एवढी होत नाही म्हणून मी त्याच्यामुळं का नाही काढत नाही, छोटं छोटंच काढतो. हे पहा, हे ना बाई, हे हे पहा, हे लोक येणारे जाणारेचे. हे बा गाड्या, खूप गाड्या राहतात, लय येतात. म्हणजे इथं हे लांबून लांबून येतात बरं गार्डनमध्ये, म्हणजे हे राहते बाई. पाय गाड्या किती येतात हे ना. हे बाय गाड्या, पूर्ण गाड्या बाय, हा पूर्ण गाड्या राहतात. हे ऑटो पण येतात बाई, ऑटो पण येतात इथं लेकर घेऊन, आहे ना. हो तिकडे पा रांगच लागली गाड्याची ना. पा इकडं पण पा, है ना बाई. म्हणून म्हणलं चला दाखवा. हे. हे.